मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटनेसाठी पोलीस भरती व इतर स्पर्धा परीक्षेसाठी पन्नास अत्यंत महत्त्वाचे प्रश्नोत्तर आहे, जे की नेहमी नेहमी प्रश्न विचारले जातात. असे आपण पन्नास प्रश्न इथे कलेक्ट केलेले आहे. चला तर करूया आजचा पहिला प्रश्न सुरू. भारताचे राज्यघटनाकार कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारली गेली? उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. प्रश्न क्रमांक तीन, भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. तर स्वीकारली कधी? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आणि अंमलात आली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. चार, भारताचे संविधान किती दिवसात तयार झाले? दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. मित्रांनो, काही ठिकाणी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस असं दिलं आहे. तर ही सतराव्या दिवशी मध्यरात्रीच्या नंतर तयार झाली होती, त्यामुळे काही लोक सतरा करतात तर काही अठरा करतात, पण दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस ही तारीख योग्य आहे, कारण की ती बारा नंतर कंप्लीट झाली होती. प्रश्न क्रमांक पाच, राज्यघटना तयार करण्यासाठी कोणती सभा स्थापन करण्यात आली? उत्तर आहे संविधान सभा. प्रश्न क्रमांक सहा, संविधान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? डॉक्टर सच्चिदानंद सिंह. प्रश्न क्रमांक सात, संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता. तर संविधान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते असं तर डॉक्टर सच्चिदानंद सिंह होते आणि संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष म्हणजे कायमस्वरूपी होते नंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक आठ, भारतीय राज्यघटनेची मूळ भाषा कोणती होती? उत्तर इंग्रजी. प्रश्न क्रमांक नऊ, राज्यघटनेचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याला ड्राफ्ट कमिटी असे सुद्धा म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय राज्यघटनेत एकूण किती कलमे आहेत? चारशे अठ्ठेचाळीस कलमे सुधारित अवस्थेत, तसे मूळ कलमे आहे ते तीनशे पंच्याण्णव कलमे आहे मूळ. अकरा, भारतीय राज्यघटनेतील भागांची संख्या किती आहे? एकूण पंचवीस भाग आहेत. बारा, अनुसूची किती आहे? बारा अनुसूची आहे आणि भाग किती आहे मित्रांनो? पंचवीस भाग आणि बारा अनुसूची आहे. यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. प्रश्न क्रमांक तेरा, भारताचे शासन कोणत्या स्वरूपाचे आहे? उत्तर लोकशाही प्रजासत्ताक. प्रश्न क्रमांक चौदा, भारताचे राष्ट्रपती कोणत्या पद्धतीने निवडले जातात? अप्रत्यक्ष निवडणुकीने. प्रश्न क्रमांक पंधरा, राज्यघटनेचा जनक म्हणून कोणाला ओळखले जातात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय राज्यघटनेचा प्रस्तावना कोणत्या गोष्टीचा उल्लेख करते? भारत हा सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, राज्यघटनेची प्रस्तावना म्हणजे काय? उत्तर, राज्यघटनेचा आत्मा. प्रश्न क्रमांक अठरा, भारतात सत्ता कोणाकडे असते? उत्तर, जनतेकडे. क्रमांक एकोणावीस, संसद दोन गृहांची बनलेली आहे, ती कोणती आहे? एक आहे लोकसभा व दुसरी आहे राज्यसभा. लोकसभा ही कनिष्ठ असते, राज्यसभा ही वरिष्ठ असते. प्रश्न क्रमांक वीस, लोकसभेचे कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पाच वर्ष. प्रश्न क्रमांक एकवीस, राज्यसभेचे सदस्य किती काळासाठी निवडले जातात? सहा वर्षासाठी. बावीस, राज्यसभेतील एक तृतीयांश सदस्य किती वर्षांनी निवृत्त होतात? तर दर दोन वर्षांनी. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? उत्तर, गणेश वासुदेव मावळंकर, याला ग वा मावळंकर म्हणून ओळखलं जातं शॉर्टकट. प्रश्न क्रमांक चोवीस, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. मित्रांनो, हे माहीत असून सुद्धा मुलं अचानकपणे कन्फ्यूज होतात. भारताचे पहिले राष्ट्रपती लोक काही काही पंत पंडित जवाहरलाल नेहरू करतात, तर काही पंतप्रधान म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घाईमध्ये होतं. सो व्यवस्थित कन्फ्यूज होऊ नका. तर पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. सव्वीस, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न क्रमांक सत्तावीस, राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती असतो? उत्तर, पाच वर्ष. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, राज्यपालाची नेमणूक कोण करतो? उत्तर, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक एकोणतीस, राज्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतो? उत्तर, मुख्यमंत्री. क्रमांक तीस, भारतीय न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? उत्तर, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक एकोणतीस, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायमूर्ती कोण होते? उत्तर, सर हरिलाल जे कानिया. प्रश्न क्रमांक बत्तीस, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाचा समानतेचा अधिकार सांगतो? कलम चौदा ते अठरा. प्रश्न क्रमांक तेहतीस, स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमात दिला आहे? कलम एकोणीस ते बावीस. मित्रांनो, हे कलम व्यवस्थित लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, शोषणाविरुद्ध अधिकार कोणत्या कलमात आहे? कलम तेवीस ते चोवीस. प्रश्न पस्तीस, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम पंचवीस ते अठ्ठावीस. प्रश्न क्रमांक छत्तीस, संविधानाचे संरक्षण करण्याची जबाबदारी कोणाकडे असते? सर्वोच्च न्यायालयाकडे. प्रश्न क्रमांक सदोतीस, पंतप्रधानाची नियुक्ती कोण करतो? उत्तर, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक अडतीस, आपत्कालीन स्थिती लावण्याचा अधिकार कोणाकडे आहे? उत्तर, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, मूलभूत कर्तव्य राज्यघटनेत कोणत्या सुधारणाद्वारे घालवण्यात आली?
उत्तर बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर. प्रश्न क्रमांक चाळीस, भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे सत्तर कोणत्या राज्याशी संबंधित होते? दिलं इथं जम्मू आणि काश्मीर. क्रमांक एक्केचाळीस, भारतात मतदानाचे किमान वय किती आहे? उत्तर अठरा वर्ष. प्रश्न क्रमांक बेचाळीस, निवडणूक आयोग कोणत्या कलमाखाली स्थापन केला आहे? उत्तर कलम तीनशे चोवीस. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण नेमतो? उत्तर राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक कोण नेमतो? उत्तर राष्ट्रपती. क्रमांक पंचेचाळीस, भारतीय लोकसेवा आयोग यू पी एस सी कोणत्या कलमाखाली आहे? उत्तर कलम तीनशे पंधरा. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, संविधानातील संघराज्यीय व्यवस्था कोणत्या देशाकडून घेतली आहे? उत्तर कॅनडा. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, मूलभूत अधिकार कोणत्या देशाकडून घेतले आहे? उत्तर अमेरिका. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, राज्य धोरणाच्या निर्देशने तत्त्वे कोणत्या देशाकडून घेतले आहे? उत्तर आयर्लंड. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारताचे राष्ट्रीय घोषवाक्य सत्यमेव जयते कुठून घेतले आहे? उत्तर मुंडक उपनिषद. प्रश्न क्रमांक पन्नास, भारतीय राज्यघटना कोणत्या स्वरूपाची आहे? उत्तर लिखित राज्यघटना. तर मित्रांनो, हे पन्नास महत्त्वाचे प्रश्न आहे, एकदा दोनदा पुन्हा पुन्हा बघा आणि आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.